एकीकडे देशभरात स्वच्छता ही सेवा पंधरवडा सुरू असून नगरमध्येही महानगरपालिका विविध भागात स्वच्छता अभियान राबवते. स्वतः मनपा आयुक्त स्वच्छतेसाठी रस्त्यावर उतरलेत. दुर्दैवानं महापालिका प्रशासन तसेच नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजार समितीच्या आवारातील घाणीच्या साम्राज्याकडे दुर्लक्ष झाल्याचं चित्र आहे. ग्रामीण भागातून दररोज बाजार समितीत येणाऱ्या शेतकऱ्यांना, हमाल मापाड्यांना तसेच व्यापाऱ्यांनाही जागोजागी साठलेल्या घाणीचा सामना करावा लागतोय.
मी एक शेतकरी आहे संभाजीनगरचा. मी तीन वर्षापासून कंटिन्यू आपल्या मार्केटला आहे. या इथली बेकार परिस्थिती आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं चिखल झालेला आहे मरणाचा, माल कुठं उतरावा ते प्रश्न आहे मोठा. रात्रीला तुम्ही बघू शकता आता पाणी तुंबलेलं आहे इथं, मच्छरचा प्रतिभाव झालेला आहे मरणाचा, इथं डेंग्यूचा मोठा प्रश्न झाला आहे इथं. झोपा कुठं हे मोठा प्रश्न आहे पुन्हा, अखंड प्रश्न आहे इथं एवढे, पण मार्केट कमिटी कुठं लक्ष देत नाही इथं. हां, तरी तुरंत कोणीतरी एखादा मार्केट कमिटी एखादा सदस्य अध्यक्ष त्यांना बघावं इथं परिस्थिती कशी आहे, लोकांची हाल होते, माल घेऊन कुठं ठेवा ते त्यांचे प्रश्न आहे मोठे. हा बघा तुम्ही चिखल बघा किती मरणाचा आहे, आणि ट्रॅफिक एवढी जाम करतात लोकांना. एक डाग घेऊन यायचा घ्यायचा असला तरी मोठी गाडी आणतात. यांची काहीतरी विल्हेवाट तुम्ही दुसरीकडे लावा पाहिजे.
खंडाळ्यावरून आलो होतो, कोथंबीर आणली होती. तर याच्यात गुडघे इतके पाय फसत आहेत, ते चिखल आ- उचलून आणायचं, वजं खाली ठेवायचं, खाली ठेवायला सुद्धा जागा नाही अशी परिस्थिती.
मार्केटमध्ये जावा काय नाही जावा, पण काय परिस्थितीमुळे मार्केटला यावं लागत आहे, काय माल घ्यावा लागतो, माल घेतल्याशिवाय पर्याय नाही, हातावरचे पोट आहेत, बरोबर आहे का नाही? आणि काम करायचं म्हणजे विषयच नाही, घरच्या म्हणजे काम कोण नाही गेलं मार्केटला. हा करता कोणत्या पद्धतीने काम इथं? इथं तर पा वजन यायचं आणि प- पाय सटाकला करायचं कसं काय कामं करायचं का? पहिला घरी विचार करतो माणूस मार्केटमध्ये जायचं का नाही जायचं, एवढ्या परिस्थिती बेकार आहे मार्केटची.
मला या चिडचिडीमुळं चिकुनगुन्या, डेंग्यू, मलेरिया झाला साहेब. माझा महिना तुटला घरी. खायचं काय, या चिडचिडीमुळे अशी परिस्थिती बिकट झाली. तर पण चार आठ दिवसाच्या कमिटीने रस्ता साफ करावं, सगळं गाय उचलून घ्यावं. मागं गेलं तर गु घाण आहे साहेब मरणाची. तर आम्हाला झोपायला मच्छर बिच्छर तडा तडा तोडीत येत. काहीतरी कमिटीने आमच्यासाठी सहकार्य करावे, हीच नम्रतेची विनंती माझी.
पावसानं सर्व चिखल झालाय, पाण्याचे डबके साचलेले आहेत. शेतकऱ्यांना माल उतरवण्यासाठी जागा नाही. घाणीमुळे चांगला मालही खराब होत असल्यानं मनपा तसेच बाजार समिती प्रशासनानं तातडीनं स्वच्छता मोहीम राबवावी, अन्यथा कचरा गाळ बाजार समितीच्या कार्यालयात टाकला जाईल, असा इशारा शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कार्ले यांनी दिलाय.
आम्ही आलेलो आहोत. रात्री पाऊस झालाय, धोधो पाऊस झाला, रस्ते सगळे वाहून गेले, स्वच्छ झाले. परंतु या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो भाजीपाला नगर तालुक्यातील किंवा महाराष्ट्रातील शेतकरी विकायला येतात, प्रचंड घाण आहे. एक संभाजीनगरचा कार्यकर्ता मला भेटला, तो म्हणला आम्ही इथं दर आठवड्याला घेऊन येतो, पाहतो डासाचं साम्राज्य आहे. डेंग्यू या ठिकाणी लोकांना होतं. डेंग्यूची मलेरियाची <clears throat> मोठी साथ शहरामध्ये चालू आहे.
आयुक्त फिरतायत, सगळे लोक कोणा जर खराब असलं तर त्यांना दंड करतायत. महानगरपालिका नेमकं काय करते? कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, सभापती, उपसभापती, आमचे मित्र नेमकं काय करतायत याची जाणीव या ठिकाणी त्यांना होणं गरजेचं आहे. <clears throat> आज सकाळच्या वेळेला आमचा मित्र किरण दळवीने दोडके विकायला आणले, <clears throat> त्याने फोन करून सांगितलं प्रचंड वाईट परिस्थिती आहे, माणसांना महिलांना इथं कोणाला चालता येत नाही, इतकी भयानक परिस्थिती आहे. <clears throat> त्यामुळं कृषी उत्पन्न बाजार समितीने आज उद्या दोन दिवसात या मार्केट कमिटीची सगळी साफसफाई कमीत कमी करावं.
अ, पलीकडं वा.
खड्डे बुजवता येतात का नाही ते तुमची काम, तुमची पद्धत कशी ते समजल, पण दोन दिवसात ही कृषी उत्पन्न बाजार समिती साफ करा. आणि तुमच्याच्याने जर साफ होणार नसेल तर ते आम्ही करतो. आमचे हमाल बांधव जर पाहिले तर कितीतरी लोकांच्या पायामध्ये चप्पल पण नसते. डोक्यावर ओझं घ्यायचं, पायात चप्पल घालायची नाही, चप्पल जर घातली तर तुटते किंवा पाय स्लिप होतो तर त्याचा पाय मुरगळतो, त्याच्यामुळे बिगर चप्पलचं त्याला चालावं लागतं. जर पाय ओले झाले तर पायाला दगड किंवा असणारे काही जर का असेल तर पायात घुसतं, त्यांनी कसं काम करायचं? शेतकरी महिला जर पाहिल्या <clears throat> एखाद्या टमटममध्ये किंवा एखाद्या टेम्पोमध्ये ते एखादं ओझं घेऊन येतात, ती माता भगिनी जर आली तर ती माता भगिनी जर आली तर तिने डोक्यावर ओझं घ्यायचं आणि ठेवायचं कुठं?
विचार करतो मार्केटमध्ये कसं जायचंय.
ठेवायला जागा नाही, वटे फुल भरलेत, खाली फुल भरले, लोकांनी ठेवायचं कुठं माल? आडत्यांची परिस्थिती अशी, आडत्यांचं तर असं आहे, ते जर बोलायला गेलं तर मार्केट कमिटीवाले त्यांचं दप्तर उचलून नेतात, त्यांना ब्लॅकमेल करतात, त्यांनी बोलायचं नाही. ही वस्तुस्थिती या ठिकाणी, ही दडपशाही सगळे चाललेली आहे. लोकांनी जागा व्हावं, निवडणुकीच्या वेळेला जागा होऊन जर मतदान केलं तर ही परिस्थिती येणार नाही. लोकशाहीचा खरा अर्थ इथं फार वाटोळं झालेलं आहे. दोन ते तीन दिवसात जर हा गाळ सगळा साफ केला नाही तर तिसऱ्या दिवशी हा गाळ उचलून मार्केट कमिटीच्या ऑफिस पुढे आम्ही नेऊन टाकणार आहे, याची नोंद घ्यावी. मी आता सभापती उपसभापतींना फोन लावतो आणि त्यांना सांगतो की ही वस्तुस्थिती आहे, तुम्ही साफ करा, जर नाही साफ केला तर हे सगळा गाळ उचलून मार्केट कमिटीत नेऊन टाकणार, याची दखल त्यांनी घ्यावी हीच विनंती करतो. सगळे शेतकरी, व्यापारी, आडते यांच्या वतीनं मार्केट कमिटीच्या ह्या ढिसाळ कारभाराचा निषेध व्यक्त करतो आणि परमेश्वराला विनंती करतो की देवा यांना सद्बुद्धी दे, यांच्या हातून चांगलं काम होऊ दे, शेतकऱ्यांची सेवा होऊ दे, एवढीच प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सध्या मनपा व बाजार समिती प्रशासन दोघांनीही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलंय. या परिसरातील घाणीमुळे, चिखलामुळे अनेक शेतकरी आजारी पडतायत. हमालांनाही काम करताना प्रचंड हाल सहन करावे लागतायत. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.